नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या ह्या यूट्यूब चॅनल successful future बिगिन्समध्ये. मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा घेऊन आलो आहो 22 मे म्हणजे आजच्या दिवसाचे दिनविशेष. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहिला दिनविशेष आहे 22 मे 1772 रोजी भारत पुनर्जागृतीचे अग्रदूत आणि आधुनिक भारताचे जनक राजाराम मोहन राय यांचा जन्म तमिळनाडू राज्यातील राधानगर येथे झाला. पुढचा दिनविशेष आहे ब्रेबॉर्न स्टेडियम याची नीव महाराष्ट्राच्या मुंबई या शहरात आजच्या दिवशी 1936मध्ये ब्रिटिश अधिकारी लॉर्ड ब्रेबॉर्न यांच्या नावावर ठेवण्यात आली. पुढचा दिनविशेष आहे आजच्या दिवशी 1959मध्ये जम्मू काश्मीरचे पूर्व मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांचा जन्म झाला. पुढचा दिनविशेष आहे आजच्या दिवशी 1991मध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते श्रीपाद अमृत डांगे यांचा मृत्यू झाला मित्रांनो. त्या पुढचा दिनविशेष आहे सन 2003मध्ये आजच्या दिवशी अल्जेरिया इथे एक मोठा महाविनाशी बॉम्ब ब्लास्ट झाला आणि त्यामध्ये 2000पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झाला मित्रांनो. तर हे होतं आहे आजचा दिनविशेष मित्रांनो. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला शेअर, सबस्क्राईब अँड लाईक करा आणि मी भेटू म्हणजे आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.